नमस्कार सर सर्वप्रथम आपले आभार की आपण मला या ठिकाणी आपल्या संधी दिली सर माझे आज आदिवासी कल्याण संघ महाराष्ट्र राज्य तालुका हिंगोली या पदावर माझी नियुक्ती केलेली आहे आमच्या आदिवासी कल्याण संघाचे राज्याध्यक्ष माननीय श्री संतोजी टारपे साहेब आमचे जिल्हा अध्यक्ष माननीय श्री सत्यजी पाचपुरे साहेब आणि आमच्या सर्व तालुक्याची जी, जी कोर कमिटी आहे फादर बोडे यांच्यामध्ये आज आमची नियुक्ती केलेली आहे आणि येणाऱ्या काळामध्ये आदिवासी युवक कल्याण संघाच्या माध्यमातून आम्ही विविध या ठिकाणी उपक्रम राबवणार आमच्या समाजामध्ये येणारे केंद्र शासन असो किंवा राज्य शासन असो यांच्या ज्या योजना आहेत त्या समाजापर्यंत पोहोचवण्यासाठी आणि त्यामधून आमच्या समाजाची कशी यासाठी या, या आमची संघटना येणाऱ्या काळात काम करत आहे आणि आपण जो प्रश्न विचारला स्थानिक स्वराज्य संस्थेचा खर तर आदिवासी युवक कल्याण संघ आणि पक्ष याचा काही तिळमात्रही संबंध नाही राजकारण आणि संघटनेचा तरी आमचा काही संबंध आलेला नाही खर तर सर येणाऱ्या स्थानिक स्वराज्याच्या निवडणुका ह्या खर तर ग्रामीण भागासाठी खूप महत्वाच्या निवडणुका मानल्या जाईल कारण की स्थानिक स्वराज्य निवडणुका ह्या ग्रामीण आपल्या क्षेत्राचा विकास होण्यासाठी ह्या निवडणुका गेलेल्या आहेत त्याच मध्ये मध्ये प्रशासनावर वास ठेवण्यासाठी येणाऱ्या काळात आपल्या राजकारणी आपल्याला निवडून द्यायचे आहेत त्या माध्यमातून आमच्या अयक कल्याण संघाची जी मागणी असेल जो आमच्या समाजासाठी किंवा इथलच्या जे दुर्बल घटक आहे मागास घटक आहे मुस्लिम अल्पसंख्याक आहेत दलित बंधू या सर्वांचा जो विकास करेल आणि त्यांच्यापर्यंत जे शासनाच्या विकास काम असो किंवा योजना असो जे राबवण्याचा प्रामाणिक प्रयत्न करेल तो सक्षम होण्या काळात आमच्या संघटना त्याला पाठिंबा देईल